तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची योजनाबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहे. ज्या योजनेची विद्यार्थ्यांना आतुरतेने वाट होती त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्रासाठी पंडित दीनदयाल स्वयं योजनेसाठी नेमका अर्ज कसा करावा याच्यावरती आपण मागील दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. दोन व्हिडिओ बनवून सुद्धा या ठिकाणी 2022 साठी नेमका कसं अप्लिकेशन करायचं आहे, याच्याबद्दलची पात्रता काय आहे, याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म फॉर्मेट सुद्धा सांगणार आहे, पात्रता निकष काय, डॉक्युमेंट्स लिस्ट काय, संपूर्ण माहिती स्वयं योजनेबद्दल या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे मित्रांनो. पण तुमचा सर्वात अगोदर मनापासून आभार मानतो, कारण आज आपल्या चॅनलवरती पूर्ण मॉनिटायझेशन कंप्लीट झालेलं आहे, मॉनिटायझेशन अप्रूव्ह झालेलं आहे. कालच आपल्याला मॉनिटायझेशन कडून you have partner म्हणजे यूट्यूब कडून आपण पार्टनर प्रोग्राममध्ये जॉईन झालेला आहोत आणि आपला चॅनल जो आहे मॉनिटायझेशन झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमचा मनापासून आभार आहे, कारण तुमच्या सपोर्टमुळे आपल्या चॅनलवरती, तुमच्या सपोर्टमुळे आपल्या चॅनलवरती विद्यार्थी आले नसते आणि आतापर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत आपण कनेक्ट झालो नसतो, म्हणून तसेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो मित्रांनो. स्टार्ट करू आजच्या आपल्या व्हिडिओला. मग स्टार्ट करण्या अगोदर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन नोटिफिकेशन स्वाधार योजनेबद्दल असो, स्वयं योजनेबद्दल असो, संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत असतो. आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणाची माहिती मी त्या ठिकाणी टाकत असतो. मित्रांनो, स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. आणि या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे, एक गोष्ट सांगणार आहे, स्वयं योजनेचं अप्लिकेशन हा ऑनलाईन करू शकता तुम्ही. याचा अप्लिकेशनचा फॉर्म फॉर्मेट समजण्यासाठी मी तुम्हाला टेलिग्रामला टाकणार आहे, ठीक आहे. तर तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन करू शकणार आहात swayam.mahaonline.gov.in कडून. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईन, साईडला तुम्ही बघू शकता खाली बटनमध्ये, ह्या लिंकवर तुम्ही जाऊन सुद्धा अप्लिकेशन ऑनलाईन करू शकता. याच्याबद्दलची अप्लिकेशन करायचा आपण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार होतो, तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, तो सुद्धा बघून तुम्ही सेम तशाच पद्धतीचं अप्लिकेशन करू शकणार आहात. याच्याबद्दलची आणखी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मागील व्हिडिओमध्ये आपण पोहोचवलेले होतो. प्रोसेस आहे, स्टार्ट करू मित्रांनो आपल्या व्हिडिओला.
मित्रांनो, आज आपण पंडित दीनदयाल swayam yojana या स्कॉलरशिपबद्दल आपण माहिती बघणार आहोत. या स्कॉलरशिपबद्दल आपण याच्या अगोदरसुद्धा दोन व्हिडिओज बनवलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला आता 2022साठी कसं अप्लाय करायचं आहे, त्याची नेमकी डेट काय आहे मी तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायला, काही महत्त्वाच्या पॉईंट्सचे स्क्रीनशॉट घ्यायला, डॉक्युमेंट्स लिस्टचे स्क्रीनशॉट घ्यायला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले नसेल तर लगेच टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि हे ब्लॉग तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल, यांचा फॉर्म फॉर्मेटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. मित्रांनो, आता एक गोष्ट लक्षात घ्या, हा मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा याच्यावरती सुद्धा आपण अप्लिकेशन केलेला होता. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अप्लिकेशन कसा करायचा.
तर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, याच्याबद्दलची काही अटी सांगणार आहे, लाभ कसा घ्यायचा, याची काही पात्रता काय आहे, त्याच्याबद्दलचा शासन निर्णय काय आहे आणि अर्ज कुठे व कसा करायचा इत्यादी प्रश्नांची आपण या लेखामध्ये या स्कॉलरशिपमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात वळूया आपण आपल्या महाराष्ट्र दीनदयाल उपाध्याय योजनेकडे. नेमका तुम्हाला याचा निष्कर्ष माहिती पाहिजे की नेमकी ही योजना म्हणजे काय आहे. तर या ठिकाणी बघू शकता की राज्यात विविध ठिकाणी महाविद्यालय, उच्च महाविद्यालय आहेत, तंत्रनिकेतन महाविद्यालय जे वैद्यकीय महाविद्यालय आहेत, अभियांत्रिकी महाविद्यालय म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, ITI आहेत व अल्पमुदतीच्या कौशल्यवरील आधारित अभ्यासक्रम इत्यादी अभ्यासक्रम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या वसतिगृहाची सोय करण्यात आलेली आहे. म्हणजे हे जे कोर्सेस आहेत, जर या कोर्सेसमधून तुम्ही एखाद्या कोर्सेसमध्ये तुमचा ॲडमिशन असेल तर त्यासाठी तुम्ही वसतिगृहाची सोय करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही योजनेचा सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सरकारच्या सामाजिक न्याय व कल्याण मंत्रालयाच्या विशेष योजना सुरू आहे. ही योजना SC ST जे ST आहे, SC आहे, अल्पसंख्याकांनी राज्यातील सर्व मागासवर्गीयांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करेल. महाराष्ट्रातील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी दीनदयाल स्वयं योजनेचे लाभ दिले जात आहे, ज्या अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासाची क्षमता असूनही नियमित उत्पन्नामुळे उच्च शिक्षण मिळवू शकणार नाही अशा विद्यार्थ्यांना राज्य सरकार आर्थिक मदत देईल, म्हणून या योजनेसाठी तुमची सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आदिवासी विकास विभागाच्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांकरिता राज्यात एकूण 495 वसतिगृह मंजुरी दिली असून एकूण प्रवेश क्षमता आहे 6170 इतकी आहे. त्यापैकी 491 शासकीय वसतिगृह म्हणून कार्यरत आहेत आणि 283 वसतिगृह मुलांची व 2008 वसतिगृह मुलींची आहेत. या वसतिगृहाची जे विद्यार्थी क्षमता आहे 58,495 इतकी क्षमता आहे मित्रांनो. आता त्याचबरोबर तुम्हाला जे पंडित दीनदयाल उपाध्याय आहे, कोणत्याही विद्यार्थ्याला उच्च शिक्षणाचा लाभ महाराष्ट्र राज्यासह भारतातील कोणत्याही मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळू शकतो. त्याचबरोबर तांत्रिक व्यवसाय अभ्यासक्रम वगळता इतर अभ्यासक्रमाच्या अभ्यासासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला राज्य सरकारकडून आर्थिक मदत दिली जाईल. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील गुणवंत आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत दिली जाईल. आता त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, अनुसूचित जाती जे आहेत, आदिवासी जाती जमाती ते आहेत, ही योजना विशेषतः सुरू केलेली आहे जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या वर्गवारीतील येत आहेत व योजनेअंतर्गत आदिवासी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या स्वरूपात आर्थिक मदत दिली जाईल, जेणेकरून ते उच्च पाठपुरावा करू शकतील. त्यांचे दर वाढवले या योजनेद्वारे आदिवासी जमातींना शिक्षणाद्वारेच रोजगार आणि सबलीकरण वाढवण्याबरोबर सामाजिक व आर्थिक परिस्थितीत चांगल्या संधीसुद्धा उपलब्ध करून दिली जातील अशा या ठिकाणी योजनेचा निकष आहे. आता त्याचे उद्दिष्ट काय आहेत मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, याचे उद्दिष्ट नेमके काय आहेत तर महाराष्ट्र दीनदयाल उपाध्याय swayam yojana 2022चे आता पहिला पॉईंट हा विद्यार्थ्यांसाठी आहे. महाराष्ट्र दीनदयाल योजना swayam yojana याचे मुख्य उद्दिष्ट आहे अनुसूचित जाती व जमाती अल्पसंख्याक मागासवर्गीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य देणे, जेणेकरून विद्यार्थी देखील त्यांचे स्वप्न पूर्ण करू शकतील. त्याचबरोबर दुसरा पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे, उच्च शिक्षणासाठी अभ्यासक्रमाला प्रवेश घेणाऱ्या अनुसूचित जातींच्या विद्यार्थ्यांना संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तसेच ग्रामीण भागातून आणि दुर्गम क्षेत्रातून तालुक्याच्या, जिल्ह्याच्या किंवा विभागीय मुख्यालयाच्या, महानगराच्या ठिकाणी हे ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणासाठी येतात, मात्र त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे या ठिकाणी निवास भत्ता तसेच इतर खर्च हे परवडत नसल्याने त्यांना अशा सुविधा मोफत पुरवण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश देण्यात येतो. आता घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे राज्यातील विद्यार्थ्यांना जेव्हा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण सोडावे लागते, अशा परिस्थितीत राज्य सरकारने दिलेल्या आर्थिक मदत या विद्यार्थ्यांना पुढील अभ्यास पूर्ण करण्यास प्रवृत्त करणे आणि त्यांच्या जीवनमान उंचावणे असा याचा एक उद्देश. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, शासन निर्णय पंडित दीनदयाल उपाध्यायचा हा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. याचबरोबर अनुसूचित जाती जे जमाती आहेत शासकीय वसतिगृह व न मिळाल्याने विद्यार्थी इयत्ता 12वीनंतर उच्च शिक्षणाकरिता भोजन व निवास व इतर खर्च म्हणजेच इतर शैक्षणिक साहित्य इत्यादीसाठी त्यांचा आधार संलग्न बँकेशी असावा, म्हणजे तुमच्या आधार बँकेला आधार नंबर लिंक असावा. त्याबरोबरच तुम्हाला खात्यामध्ये आर्थिक थेट रक्कमसुद्धा वितरित करण्याबाबतची पंडित दीनदयाल उपाध्याय swayam yojana 2022 अंतर्गत वितरित करण्यात येईल. म्हणजे तुमचा आधार बँकेला आधार नंबर लिंक असणे खूपच महत्त्वाचं आहे, त्याशिवाय तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्याचबरोबर सन 2016-17 जे या वर्षातील आहेत शैक्षणिक वर्षापासून सध्या स्थितीत शासकीय वसतिगृह प्रवेश न मिळाल्याने एकूण 20,000 विद्यार्थ्यांना त्यांच्या उच्च शिक्षणासाठी भोजन व निवास शैक्षणिक साहित्याची अनुसूचित जातींच्या विद्यार्थ्यांना आधार संलग्न खात्याशी थेट रक्कम वितरित करण्यात मान्यता दिलेली आहे. तुमच्या बँकेला आधार नंबर तुम्ही लिंक करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला बँकेमध्ये पैसे यायला काही प्रॉब्लेम होणार नाही. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, हा जो पॉईंट आहे खूप महत्त्वाचा आहे. त्याबरोबर पंडित दीनदयाल swayam yojana यासाठी निधी कसा वितरित केला जातो त्याचबरोबर या ठिकाणी मी तुम्हाला एक टेबल दाखवणार, त्या टेबलच्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिप कशी मिळणार आहे आणि स्कॉलरशिप किती मिळणार आहे याबद्दलची आणि याबद्दल पर्सेंटेज क्रायटेरिया काय हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या. तसेच 2016-17 शैक्षणिक वर्षापासून शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश घेणे किंवा पंडित दीनदयाल स्वयं योजनेचा लाभ घेणे दोन पर्याय विद्यार्थीकडे उपलब्ध असणार आहेत. त्याबरोबर आदिवासी विकास विभागाच्या शासकीय वसतिगृह मंजुरी क्षमते जे प्रवेश क्षमता आहे 1070 व पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत प्रवेश क्षमता जी आहे 20,000 अशी एकूण 81,070 एवढ्या जे क्षमतेच्या कमीत कमी 50% मर्यादेत सम म्हणजे 2017-18 पासून विद्यार्थ्यांना आवडीनुसार व गुणक्रमांकानुसार त्या पंडित दीनदयाल स्वयं योजनेचा लाभ देता येण्यात येईल. त्याचबरोबर काही तक्ता या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे, तपशील दाखवणार आहे. या ठिकाणी बघू शकता, पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत तीन प्रकारे वर्गीकरण केले आहे. वर्गीकरण कसे केलेले आहे? शहरांमध्ये शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश मिळालेल्या तसेच शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती विद्यार्थ्यांना इयत्ता 12वीनंतरच्या उच्च शिक्षणाकरिता आर्थिक वर्षाकरिता ते रक्कम जी आहे वितरित करण्यात येणार आहे. ही रक्कम त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट म्हणजे तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट बँकेत भेटणार आहे. ही रक्कम आणि तपशील खालील तक्त्यानुसार बघू शकता. या ठिकाणी मी तो तक्तासुद्धा या ठिकाणी दाखवतो. अशा प्रकारचा तक्ता आहे. सर्वात अगोदर या ठिकाणी जे खर्चाची बाब आहे, तुम्हाला भोजन भत्ता आहे, त्याचबरोबर निवास भत्ता आहे आणि त्याबरोबर निर्वाह भत्ता आहे. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तक्त्यानुसार बघू शकता, मुंबई नगर असो, मुंबई शहर असो, मुंबई उपनगर असो, नवी मुंबई असो, ठाणे असो, पिंपरी, पुणे, चिंचवड असो, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम म्हणजे तुम्हाला एकूण भोजनासाठी 32,000 भेटणार आहे, निवास भत्ता तुम्हाला 20,000 आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये, म्हणजे एकूण तुम्हाला प्रतिवर्षाला 60,000 रुपये वार्षिक भेटणार आहे. त्याचबरोबर इतर महसुली विभाग मुख्यालय जे आहे मित्रांनो, शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम आहे. भोजन तुमचा भत्ता आहे 28,000 रुपये, त्याचबरोबर निवास भत्ता आहे 15,000 रुपये आणि निर्वाह भत्ता आहे 8,000 रुपये, म्हणजे एकूण तुम्हाला 51,000 रुपये या ठिकाणी इतकी रक्कम भेटेल. त्याचबरोबर इतर जिल्ह्यात या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांना भोजन भत्ता आहे 25,000 रुपये, निर्वाह भत्ता आहे 12,000 रुपये आणि निवास भत्ता आहे 12,000 रुपये आणि निर्वाह भत्ता आहे 6,000 रुपये, म्हणजे एकूण 43,000 रुपये इतकी रक्कम तुम्हाला भेटेल. तक्त्यावर दर्शवलेली रक्कम व्यतिरिक्त वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग शाखेतील विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष म्हणजे रुपयात 5,000 आणि अन्य शाखातील विद्यार्थ्यांना प्रति हजार 2 रुपये 2,000 रुपये इतकी रक्कम शैक्षणिक जे साहित्य देण्यात येईल. तुम्हाला जे तुमचं ॲपरेटस वगैरे घ्यायचं असेल तुम्हाला कॉलेजेस सामान ते 2,000 तुम्हाला देण्यात येईल आणि इंजिनिअरिंग तुम्ही मेडिकल वगैरे असेल तर 5,000 इतकी रक्कम देण्यात येईल. आता अर्ज जे सुरू आहे मित्रांनो, या ठिकाणी आता 2022साठी जे अर्ज प्रक्रिया आहे ते सुरू झालेली आहे, तुम्ही ते सुद्धा ऑनलाईन अप्लिकेशन करू शकता. आता त्याचबरोबर याची संपूर्ण माहिती कशी आहे तुम्हाला या ठिकाणी पात्रता विद्यार्थ्यांसाठी दाखवणार सांगणार आहे मी. महाराष्ट्र पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी पात्रता काय लागणार असेल, उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा कायम रहिवासी असावा, तो अनुसूचित जाती जमाती किंवा OBS जमाती जे विद्यार्थी आहेत आदिवासी जमातीचा असावा. त्याचबरोबर बोर्डाने विद्यापीठाने घेतलेल्या मागील वर्षात एकूण गुणांची टक्केवारी 60% असावी. 12वीनंतर जर तुम्ही ॲडमिशन केलेलं असाल फर्स्ट इयरमध्ये, तुम्हाला 12वीमध्ये 60% कमीत कमी 60% गुण मिळणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्ज करणारा विद्यार्थी अनुसूचित जमातीचाच असावा, याला लक्षात घ्या. त्याचबरोबर विद्यार्थी अर्जासोबत जात पडताळणी प्राप्त सादर करणे आवश्यक असेल. तुमचा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला देणे आहे, कंपल्सरी आहे. त्याचबरोबर विद्यार्थी स्वतःचा आधार कार्ड क्रमांक संलग्न असलेली बँकेची पावती, म्हणजे आधार बँकेला आधार नंबर लिंक आहे त्याची पावती तुम्हाला बंधनकारक राहील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या पालकाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावा, म्हणजे जास्त नसावा, म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी असावा. त्याचबरोबर तसेच केंद्र सरकारच्या जे मार्फत आहे, ज्या ज्या वेळी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी उत्पादन मर्यादेत वाढ होईल त्यानुसार ही योजनेसाठी पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेतल्यानंतर विद्यार्थी संबंधित शहरामध्ये राहणे आवश्यक राहील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी ज्या शैक्षणिक संस्थेत प्रवेश घेतलेला आहे त्याच शहराचा तो रहिवासी कायम रहिवासी नसावा. जर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये ज्या शहरामध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलेलं आहात आणि त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कायमचे रहिवासी असाल तर this is not applicable, म्हणजे अप्लिकेबल नाही करू शकणार आहात. तुम्हाला स्वतःच्या जिल्ह्याच्या बाहेरच हे अप्लाय करावं लागेल. त्याचबरोबर काही नियम आणि अटी दिलेल्या आहेत. आता ही नियम अटी तुम्हाला फॉलो करायचे आहेत, अदरवाईज या ठिकाणी तुमच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल. बघा, पहिला पॉईंट असा आहे, अर्जदार विद्यार्थी हा 12वीच्या नंतर उच्च शिक्षण घेणार असावा. त्याचबरोबर निवड करणाऱ्या आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभ मिळेल. ठीक आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्तीकरिता निश्चित करण्यात आलेल्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेअंतर्गत लाभ देण्यात येईल. तसेच 2 वर्षापेक्षा कमी कालावधीचा अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे लक्षात घ्या. हा पॉईंट खूपच महत्त्वाचा आहे. तसेच 2 वर्षापेक्षा कमी, 2 वर्षापेक्षा कमी, 2 वर्ष असेल चालेल, पण 2 वर्षापेक्षा कमी जर कालावधीचा तुमचा कोर्स असेल, म्हणजे 1 वर्षाचा 1.5 वर्षाचा असेल तर या योजनेचा लाभ मिळणार नाही. ठीक आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर विद्यार्थी निवड करताना गुणवत्तेचा निवड करण्यात येईल. एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखा पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी या योजनेचा अनुभव देणार नाही. ठीक आहे, तुम्ही डबल ग्रॅज्युएशन वगैरे करण्यास, म्हणजे दुसरी ओपनमध्ये वेगळी करणार असाल आणि तुमचा रेग्युलरमध्ये वेगळा झाला असेल तर प्रॉब्लेम येईल, तुम्हाला घेता येणार नाही भाग. तसेच प्रथम पदवी पूर्ण न करता दुसऱ्या पदवीसाठी प्रवेश मिळाल्यास सुद्धा घेता येणार नाही, लक्षात घ्या. त्याचबरोबर विद्यार्थी संस्था आणि महाविद्यालय उपस्थिती ही 80% अधिक बंधनकारक राहील. त्याचबरोबर अखिल भारतीय तंत्रज्ञान परिषद, अखिल भारतीय विद्या म्हणजे वैद्यकीय परिषद, अखिल भारतीय फार्मसी जे काही संस्था आहेत मान्यताप्राप्त म्हणजे विद्यार्थ्यात प्रवेश मिळालेला असेल तरच त्या या योजनेचा लाभ घेता येईल. त्याचबरोबर आता विद्यार्थी मित्रांनो, हा जो आहे वसतिगृह निर्वाह भत्ता योजना अनुदान वितरित कशा पद्धतीने चालेल, त्याचा निकष काय असेल, तर आदिवासी जमातीसाठी किंवा अनुसूचित जमातीसाठी अपंग विद्यार्थ्यांना या योजनेचा प्रथम लाभास म्हणजे पात्र राहील. त्याचबरोबर या योजनेचा लाभ 12वी नंतरच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देण्यात येईल. या योजनेअंतर्गत एका विद्यार्थ्यास फक्त 7 वर्ष या योजनेचा लाभ फायदा घेता येईल. 7 वर्षानंतर त्याच्या विद्यार्थ्याला वसतिगृहात प्रवेश दिला जाणार नाही. जर विद्यार्थी शैक्षणिक अभ्यासक्रमादरम्यान अनुत्तीर्ण झाला तर या योजनेचा लाभ त्याला घेता येणार नाही. विद्यार्थी नोकरी किंवा व्यवसाय करत असेल या योजनेचा लाभ देह नाही, ठीक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी आदिवासी विकास विभागाच्या सामाजिक न्याय विभागाच्या किंवा संबंधित शैक्षणिक संस्थेच्या वसतिगृहामध्ये मोफत प्रवेश मिळालेला नसल्यास सदर योजनेचा लाभ घेता येईल. आणि त्याचबरोबर विद्यार्थी वय 28 पेक्षा अधिक असेल नसावे तरच सदर योजनेचा लाभ घेता येईल. आता या ठिकाणी बघू शकता जे महाराष्ट्र दीनदयाल उपाध्याय swayam yojana आहे, तर वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी त्यांचे कुटुंब वर्षाकाठी आहे 2.5 ते 6 लाखापर्यंत असेल आणि ज्यांनी शिक्षण कर्ज घेतले असेल त्यांच्याकडून घेतलेल्या कर्जाचा सरकार म्हणजे घेतलेल्या कर्जाचा व्याज सरकार देईल. म्हणजे श्रेणी आहे, पहिला शहर असेल, शहर असेल, तुम्हाला मी मागच्या तक्त्यामध्ये सांगितलेलं होतं. त्याबरोबर दरमहा 6,000 रुपये तुम्हाला देण्यात येईल. दुसरा जर असेल त्या ठिकाणी शहर तर त्याबरोबर दरमहा 5,000 आणि जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी शिकत असाल तर या ठिकाणी 4,000 रुपये तुम्हाला दरमहा भेटतील, दर महिन्याला भेटतील. आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसा करायचा आहे, तुम्हाला नेमका कशा पद्धतीचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे त्याचे डॉक्युमेंट्स अगोदर आपण बघून घेऊ. डॉक्युमेंट्स तुम्हाला छोटीशी याची स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. तुम्हाला आधार कार्ड, जातीचं प्रमाणपत्र, जातपत्र आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, त्याचबरोबर नॉन क्रिमिनल उत्पन्न, रहिवासी प्रमाणपत्र, स्कूल मार्कशीट, त्याचबरोबर बोनाफाईड खाते या IFSC कोडचं या तुम्हाला हे ठिकाणी द्यायचं आहे. स्क्रीनशॉट घेऊन ठेवा याचं कागदपत्र नेमकं काय आहेत. त्याचबरोबर आता समोरची पुढची स्टेप आपण बघणार आहोत, पंडित दीनदयाल योजनेसाठी अर्ज कसा करावा. तर अर्जाची स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अर्ज कसा करायचा याच्यावरती आपण मागचा व्हिडिओ बनवलेला आहे. डॉक्युमेंट्स लिस्टसुद्धा मी सुद्धा त्या ठिकाणी टाकून देईन, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही पंडित दीनदयालच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला एक ऑनलाईन अप्लायचा मी एक लिंक देऊन देईन डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये, swayam.mahaonline.gov.in, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून ते अप्लिकेशन करू शकणार आहात. तर अशा प्रकारची ही माहिती होती. माहिती नेमकी काय डाऊट आहे तुमचे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि याचा फॉर्म फॉर्मेट मी सुद्धा तुम्हाला आमच्या टेलिग्रामला टाकून देईन, ऑफलाईनवाला फॉर्म टाकून देईन आणि ऑनलाईन कसं अप्लाय करायचा याचाही व्हिडिओ तुम्हाला या पुढच्या ह्याच्यामध्ये मी सांगणार आहे. तर लक्षात ठेवा, याचा अप्लिकेशन कसा करायचा, संपूर्ण माहिती तुम्हाला काही प्रोसेस समजली नसेल नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनलला नवनवीन योजनाबद्दल माहिती खास तुमच्यासाठी भेटत असते.
तर मित्रांनो अशा प्रकारची माहिती होती. ही माहिती नेमकी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि काही डाऊट असतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि याच्याबद्दलची तुमच्या मते काय आहे, तुमची इन्स्टॉलमेंट जमा झाली होती का मागची, नक्की मला कमेंट करून सांगा. त्याच्याबद्दलची आपली माहिती काढण्याचा नक्की प्रयत्न करू आणि तुमच्यापर्यंत माहिती नक्की पोहोचू. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी फक्त एवढाच. जय महाराष्ट्र.